संतोष भाऊ पवार, सुमीरजी बागवान साहेब आणि इतर सर्व पदाधिकारी, माझे शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणी, पहा काम कसं करावं आणि कसं करून घ्यावं ह्या महाराष्ट्राला लाभलेलं एक लाडकं व्यक्तिमत्व, त्यांचं नाव काय आहे? त्यांचं नाव काय आहे? अजितदादा पवार. आणि म्हणून या सप्ताहाचं आपलं नाव ठेवलेलं आहे अजित पर्व. अनेक पर्व येतात जातात, पण जे अजिंक्य राहतं ते अजित पर्व असतं. हे लक्षात घ्या, जे अजिंक्य राहतं ते अजित पर्व असतं. आणि म्हणून या महाराष्ट्राला सध्या अशाच माणसाची गरज आहे. आश्वासनं भरपूर असतात, पण आश्वासन पूर्ती करणारी अशी काही चांगली मंडळी असतात. त्यांच्यासाठी या कॉलेजला आमचे गंगणे साहेबांनी विनंती केली की सर आपण इथं निबंध स्पर्धेचं आयोजन करता का? जे जे शैक्षणिक कार्यक्रम असतील त्या त्या कार्यक्रमाला आमची श्राविका कधीच नाही म्हणत नाही, निश्चित आहे. कारण माझ्या विद्यार्थ्याचा विकास, जे जे माझा काही फायदा नाही, माझ्या विद्यार्थ्याचा फायदा झाला की मी त्याला निश्चितपणे परमिशन देतो, हे मात्र निश्चित. तर म्हणून पुढचा कार्यक्रम संतोष भाऊंना बागवान साहेबांना जायचं आहे. खरं मी खूप बोलणार होतो, कारण अजितदादाचा फॅन मी पण आहे आणि माझे आमदार बबनदादा शिंदे आहेत. त्यामुळं मला काय, मी काय पक्षाचा कुठला कार्यकर्ता वगैरे नाही, परंतु एक मनात भावना असते की असं आहे. त्यामुळं बरीचशी कामं या माध्यमातून होत असतात आणि विद्यार्थ्यासाठी जे कल्याणकारी कामं करतात त्यांना आपण निश्चितपणे पाठबळ दिलं पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि शैक्षणिक कामात तर अतिशय आघाडीनं भरभरून त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि परत एकदा सर्वांचं स्वागत करतो. सगळेजण आलात आणि आमच्या निबंध लिहिणाऱ्या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी तुम्ही आलात, त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप ऋणी आहे. धन्यवाद.
खरं तर कॉलेज सुटलेलं आहे आणि खूप उशीर झाला, प्रत्येकाला घरी जायची घाई आहे. भाषण वगैरे काय करायचं नाही असं ठरवलं होतं, परंतु मला एक शुभेच्छा देण्याकरिता इथं बोलवण्यात आलेलं आहे. आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि आमच्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सोलापूर शहरामध्ये जनविश्वास सप्ताह साजरा होत आहे. या सप्ताहाच्या अनुषंगाने सोशल मीडियाचे शहराचे अध्यक्ष वैभव गंगणे यांनी निबंध स्पर्धेचं आयोजन जे दादांच्या विचारावर, दादांच्या त्यांच्या कार्यपद्धतीवर आयोजित केलेलं आहे. या निबंध स्पर्धेच्या निमित्तानं या संस्थेचे प्राचार्य, आमचे सहकारी मित्र मोहोळ सर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले ते लेंगरे सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सहकारी जुबेरचे बागवान, त्याचबरोबर माझ्या सर्व पक्षातील सर्व सहकारी. आदरणीय दादांचं काम आपण सर्व पाहतोय की कामाचा वादा अजितदादा अशी त्यांची एक ओळख निर्माण झालेली आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 11, 12, 1 वाजेपर्यंत ते काम करतात. त्यांचा एक एक मिनिटसुद्धा ते वाया घालवत नाहीत. असे राज्यामध्ये खूप कमी लोक होऊन गेले, त्यापैकी एक दादा म्हणून मला त्याचा गोष्टीचा अभिमान वाटतो. अतिशय कार्यकौशल्य असलेले नेते दादांचा तुम्ही आता टीव्हीच्या माध्यमातून असू देत, पेपरच्या माध्यमातून असू देत किंवा त्यांचे प्रत्यक्ष जे लोक भेटलेत त्यांना त्यांचा अनुभव आलेला आहे. कामाव्यतिरिक्त एक शब्द देखील ते विनाकारण बोलत नसतात. अशा कार्यकौशल्य असलेल्या नेत्याला आज तुमच्याकडून शुभेच्छा मिळते ह्या गोष्टीचा मला आनंद होतो. आपण या स्पर्धेत भाग घेतलात, आपल्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ व्हावी, दादांचा विचार लोकांपर्यंत पोचावा या उद्देशाने वैभवने अतिशय चांगल्या पद्धतीची ही संकल्पना मांडली आणि एक वैचारिक देवाणघेवाण होण्याकरता ह्या निबंध स्पर्धेचं आयोजन केलं. आपण सर्वजण त्यात भाग घेतलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. यामध्ये सर्वांना त्यात नंबर कोणाचा येईल माहीत नाही, परंतु ज्याचा ज्याचा नंबर येईल त्या त्या यशस्वी विजेत्यांचा जे निबंध आहे ते निश्चितच दादापर्यंत पोहोचवला जाईल. त्याबद्दलचं पक्षाकडून प्रत्येक जे ह्या निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतले या सर्वांना सर्टिफिकेट दिले जातील. आपण सर्वांनी दादाच्या विचाराचा अभ्यास केला. आत्ताच नुकताच दादांनी घेतलेले जे निर्णय आहेत त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण ही अतिशय लोकप्रिय अशी योजना ह्या महाराष्ट्रामध्ये लागू केली, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं टाळ्याच्या कडकडाट त्यांचं स्वागत करावं असं मी त्याचबरोबर मुलींकरता उच्च शिक्षणाकरता मुलींना फी माफीची जी योजना आहे ते देखील अजितदादांनी ह्या महाराष्ट्रात लागू केली. त्या देखील योजनेचं कौतुक होत आहे. अशा कार्यकुशल नेत्याला आपल्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. संस्थेच्या ज्या काही अडचणी असतील किंवा भविष्यामध्ये त्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी, माझे सहकारी जुबेर बागवान असतील, आम्ही आदरणीय दादांकडनं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सोडून घेऊ. मोहोळ सरांना मी सांगू इच्छितो, आपण अनेक कार्यक्रमाला आम्हाला संधी देता, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.